महिला आर्थिक विकास महामंडळ सोलापूर महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत तालुका अभियान कक्ष माळशिरस स्थापित उज्ज्वल लोकसंचलित साधन केंद्र नातेपुते या संस्थेची सातवी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली. या सभेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून सतीश भारती, सहाय्यक जिल्हा समन्वय अधिकारी सोलापूर, रणजित शेंडे, तालुका कार्यक्रम व्यवस्थापक माळशिरस, तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष राजकुमार हिवरकर पाटील, शिवसेना नेते तथा विश्वस्त नातेपुते एज्युकेशन सोसायटी नातेपुते, सुनील गावडे, शाखाधिकारी बँक ऑफ इंडिया नातेपुते, विठ्ठल पाटील, शाखा अधिकारी bank of India Gursale, Yogesh Patil, R H S I C I C I bank Solapur. Ujjwal लोकसंचलित साधन केंद्राच्या अध्यक्ष आणि सर्व कार्यकारिणी, बचत गटातील महिला उपस्थित होत्या. या सभेची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजन आणि प्रार्थनेनं झाली. यावेळी बोलताना राजकुमार हिवरकर पाटील म्हणाले की सावित्रीबाई फुले यांनी दिलेल्या योगदानामुळेच घराघरात नव्हे तर जगामध्ये नारी शक्तीचा सन्मान सुरू झालेला आहे. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी महाराष्ट्रातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणून खऱ्या अर्थानं नारी शक्तीचा सन्मान करून देशाला नवा आदर्श घालून दिलाय. त्यामुळे प्रत्येक लाभार्थी मुख्यमंत्र्यांच्या बहिणीनंच या योजनेचा प्रचार करून लाभार्थी प्रसारक झाला पाहिजे, ही भूमिका पार पाडण्याची खरी गरज आहे. समाज कल्याण, महिला आणि बालविकास विभागाच्या विविध कल्याणकारी योजनांची माहिती महिलांना दिली. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक अमित एकळ, व्यवस्थापक यांनी केलं. त्यानंतर अहवाल प्रकाशन सोहळा पार पडला. अहवाल वाचन संस्थेचे अध्यक्ष सुजाता खरात यांनी केले. यानंतर सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये उत्कृष्ट कार्य केलेल्या बचत गट, ग्रामसंघ, उत्पादक गट यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. त्यानंतर मार्गदर्शन भाषणे झाली. यामध्ये रणजित शेंडे साहेब यांनी एम एस आर एल एमच्या विविध योजना, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम याविषयी माहिती दिली. माननीय सतीश भारती, सहाय्यक जिल्हा समन्वय अधिकारी यांनी महिला बचत गटामध्ये महिलांचा सहभाग वाढवणं, महिलांच्या त्रिस्तरीय संस्था, बांधणी प्रभाग संघ, ग्रामसंघ विषयी माहिती दिली. बचत गटांचे व्याजदर समान करणं याविषयी माहिती दिली आणि उज्ज्वल लोकसंचालित साधन केंद्राच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. सर्वात शेवटी सुजाता खरात यांचे अध्यक्षीय भाषण झाले आणि आभार प्रदर्शन नंतर कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. ही सभा घेण्यासाठी उज्ज्वल लोक संचलित साधन केंद्राच्या सर्व क्षेत्र अधिकारी, लेखापाल, ग्रामसंघ लेखापाल, सी आर पी, सर्व कार्यकारिणी आणि महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालयाचे मार्गदर्शन यांच्या सहकार्यानं झाले. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.